कोल्हापूरहून देवदर्शन घेऊन जात असलेल्या भाविकांची मोटार व कर्नाटक परिवहनच्या बसमध्ये झालेल्या अपघातात चौघेजण जागीच ठार झाले. मिळालेल्या माहितीनुसार राहुल म्याळशी आपल्या पत्नी व नातेवाईकांसह कोल्हापूर येथील महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी गेले होते. रविवारी तेथून परत गावाकडे जात असताना अथणी शहरापासून 1 किलोमीटर अंतरावरील विजापूर मार्गावर कर्नाटक परिवहनच्या विजापूर मिरज या बसला त्यांच्या मोटारीची धडक बसली. या भीषण अपघातात बसमधील कोणाला फारशी दुखापत झाली नाही, मात्र भीषण धडकेत मोटारीतील राहुल, गिरीश व संगमेश यांचा जागीच मृत्यू झाला. जखमी राधिका व विनायक यांना नागरिकांनी बाहेर काढून उपचारासाठी अथणी सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आलं होतं. तिथं उपचार सुरू असताना राधिका हिचा मृत्यू झाला, तर विनायक यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या डोक्याला मार लागलाय. दोन्ही वाहनांचे झालेले नुकसान पाहून व मोटारीत अडकलेले मृतदेह पाहून राज्य मार्गावरील प्रवासी हबकले होते. बसच्या चालकाच्या बाजूचं मोठं नुकसान झालंय, तर मोटारीचा पूर्ण चक्काचूर झालाय. घटनेची माहिती मिळताच अथणी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मल्लिकार्जुन अप्पार यांनी सहकार्यांसह भेट दिली. या घटनेची नोंद अथणी शहर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस तपास करत आहेत.